श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बाळंतीण. पावसाळ्याचे दिवस होते. ह्याच दिवसात श्वेताचं पोट वाढलेलं होतं. नव्या जीवनाचं बीज तिच्या अंगात रुजलेलं होतं. श्वेता आईकडे म्हणजे माहेरीच गेली होती. कारण सासू शांताबाईंनी म्हटलं होतं, बाळंतपण माहेरीच करायचं असतं. आपल्या घराची रीत आहे. आणि तुझ्या माहेरी आई, बहीण, वहिनी आहेत. त्या करतील सगळं. मी एकटी तुझं बाळंतपण नाही करू शकत. श्वेताला या गोष्टीचं बरचसं समाधान वाटलं. माहेर तिला उबदार आधारासारखं भासत होतं. आई सुमन अगदी सकाळपासून मुलीभोवती असायची. हे खा गं, दूध घे, बदाम खा. तू खाल्लंस की बाळही बळकट होईल. वहिनी आरती सकाळी घरकामात मदत करायची. श्वेताला काहीही करू द्यायची नाही. तू बस, तुझं काम म्हणजे आराम करणं. आम्ही आहोत ना बाकी सगळं करायला. आणि बहीण प्रिया कॉलेजातून आली की लगेच श्वेताजवळ बसायची. गप्पा सुरू करायची. ताई, बाळ झाल्यावर तू बाळाला घेऊन हॉलमध्ये बसलीस की मी त्याला लोरी म्हणून दाखवणार. मी मावशी होणार आहे. असं सगळं वातावरण प्रेमाने भरलेलं होतं. वेळ आली. एका रात्री श्वेताला वेदना सुरू झाल्या. घरात गडबड उडाली. वहिनी आरतीने डॉक्टरांना फोन लावला. आईने अंगणातल्या देव्हाऱ्यात समई लावली. काही तासांच्या कष्टानंतर डॉ. कुलकर्णींनी हसून सांगितलं, मुलगी झाली आहे. आई, बाळ दोघंही ठणठणीत आहेत. घरभर आनंद पसरला. प्रिया तर उड्या मारत होती, माझी लहान भाची आली. श्वेता थकलेली होती. पण बाळाला पहिल्यांदा उचलून घेतलं तेव्हा तिच्या डोळ्यांत पाणी आलं. नाजूक बोटं, गुलाबी गाल. ती क्षणभर विसरली की किती वेदना झाल्या होत्या. पुढचे काही दिवस घर गजबजलेलं होतं. आई सुमन बाळाला आंघोळ घालायला शिकवत होती. आरती बाळाला झोपवताना गाणी म्हणायची. प्रिया सतत फोटो काढत बसायची. श्वेता हळूहळू सावरत होती. रात्री बाळ रडायचं तरी आई तिच्या सोबत असायची. तू झोप, मी घेते बाळाला, अशा त्या आईच्या शब्दांनी श्वेताला बरं वाटायचं. श्वेता मनात म्हणायची, देवा, ही सुखाची वेळ कायम राहिली तर किती बरं होईल. एक महिना उलटला. बाळ थोडं मोठं झालं. श्वेताचं शरीरही हळूहळू सावरू लागलं होतं. त्या दिवशी संध्याकाळी अचानक दिनेशचा फोन आला. श्वेता, आई म्हणते की आता तुझं माहेर पुरे झालं. 2-3 दिवसात तू सासरी ये. इथेच बाळाचा सांभाळ करू. मला पण तुझी आठवण येते. श्वेताचं हृदय धस्स झालं. तिला माहीत होतं की माहेरच्या तुलनेत सासरी परिस्थिती खूप वेगळी आहे.
आई, बहीण, वहिनीची साथ नाही आणि बाळ अजून लहान, रात्रभर रडतं. तिला अजून नीट झोपही मिळत नाही. तिने हलक्या आवाजात सांगितलं, "दिनेश, अजून मला बाळाला सांभाळायला जमत नाही. बाळ खूप रडतं, मला हाताळता येत नाही. आई, बहीण, वहिनी इथे मदत करतात. अजून 2 महिने राहू दे, मग नक्की येते." फोनच्या टोकाला दिनेशने दीर्घ उसासा टाकला. "श्वेता, माझ्या आईचं म्हणणं मी दुर्लक्षित करू शकत नाही. ती म्हणते, आम्ही पण मुलं वाढवली. तू कशीही करून ये." श्वेताचं मन कसंकसं झालं. तिला माहेरचे दिवस सोडून जायचं नव्हतं. त्या रात्री तिने आईला सांगितलं, "आई, दिनेश म्हणतोय मला परत सासरी यायला हवं. पण मी अजून तयार नाही. मला वाटतं मी कोसळेन जर तिथे गेले तर." आई सुमनने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. "बाळ, मलाही ठाऊक आहे तुझी भीती खरी आहे. पण एके दिवशी जायचंच आहे. मला जरी राहू द्यायचं असलं तरी तुझ्या सासूचं मत जड आहे." आरती आणि प्रिया दोघीही विरोध करू लागल्या. प्रिया म्हणाली, "ताईला अजून बरं वाटलेलं नाही. एवढ्या लहान बाळासोबत ती कशी सासरी निभावेल?" आरती म्हणाली, "मी पाहिलंय रात्री बाळ कसं रडतं. ताईंची झोप होत नाही. हे सगळं एकटीने त्या कसं करतील?" पण सुमन शांतपणे म्हणाली, "कधी कधी आपल्याला नाईलाज मान्य करावा लागतो गं." काही दिवसांत दिनेश आला. हातात मिठाईचा डबा आणि चेहऱ्यावर जबाबदारीचं ओझं. त्याने बाळाला उचललं. "खूप गोड दिसते आपली मुलगी. श्वेता, मला खरंच अवघड वाटतंय. पण आई रोज सांगते, तिला परत आण, घरात सून असायला हवी. मी काय करू?" श्वेताचं डोकं झुकलं. तिला आई, बहीण, वहिनीपासून दूर जाण्याची कल्पनाही असह्य वाटली. कारण त्या तिला बाळ सांभाळण्यासाठी मदत करत. पण तिला माहिती होतं, सासरी गेल्यावर तिला बाळाला एकटीला सांभाळावं लागेल आणि घरातली कामे पण करावी लागतील. दिनेशच्या डोळ्यातला ताण तिला दिसत होता. आईने हळूच श्वेताला गच्च मिठी मारली. "जा गं बाळा, आम्ही आहोत नेहमी तुझ्या मागे. जरी अंतर असेल तरी माझा आशीर्वाद तुझ्यासोबत आहे." श्वेता बाळाला कुशीत घेऊन दिनेशसोबत निघाली. बाळाच्या लहानशा श्वासांचा आवाज ऐकताना तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती मनाशी म्हणाली, कदाचित उद्यापासून माझं आयुष्य बदलून जाईल.
दिनेशसोबत सासरी आल्यावर घरात प्रवेश करताच शांताबाई समोर आल्या. हातात आरतीचं ताट, डोक्यावर पदर. "आला माझा नातू, अहो म्हणजे नात. चला आत या." त्या शब्दात उत्साह कमी आणि जबाबदारी जास्त जाणवत होती. श्वेताच्या मनात खदखद झाली, पण तिने काही बोललं नाही. आईने दिलेल्या आशीर्वादाच्या आठवणी मनात घेऊन ती घरात शिरली. पहिल्या दोन दिवसांत शांताबाई जरा काळजी घेत होत्या. सकाळी देवपूजा, स्वयंपाक त्यांनी केला. बाळाला हातात घेतलं. म्हणाल्या, "वा, अगदी आपल्या दिनेशसारखा चेहरा दिसतोय." बाळासोबत खेळू लागल्या. श्वेताला थोडा वेळ झोपू दिलं. श्वेताला वाटलं, कदाचित माझी भीती चुकीची ठरेल. आईसारखं नसलं तरी थोडाफार आधार मिळेल. पण हे सुख क्षणभंगुर ठरलं. तिसऱ्या दिवसापासूनच चित्र बदललं. शांताबाई म्हणाल्या, "मी स्वयंपाक करते, पण बाकीची भांडी, धुणं तूच कर. तुझंही अंग हललं पाहिजे. नुसती बाळ घेऊन बसलीस तर कसं चालेल?" श्वेता गोंधळली. तिचं शरीर अजून सावरलेलं नव्हतं. अंग दुखायचं, पाठ कडक व्हायची. पण तिने विरोध केला नाही. सकाळी बाळाला झोपवून जेव्हा भांडी घासायला बसायची, तेव्हा तिच्या हातापायाला मुंग्या यायच्या. तेव्हा डोळ्यांतून अश्रू आपोआप यायचे. शांताबाई देवपूजा करत तासनतास देवघरात बसायच्या. त्यानंतर संध्याकाळी म्हणायच्या, "मी खूप थकले, आता तू बघ." बाळाला झोपवणं, कपडे धुणं, घरातली साफसफाई सगळं श्वेताच करायची. बाळ संध्याकाळी सतत रडायचं. श्वेताला काय होतंय ते समजत नसे. बाळाला दूध दिलं तरी ते शांत होत नसे. पोट दुखतंय की दुसरं काही, हे तिला कळेना. रात्रभर बाळ तिच्या कुशीत असायचं. तिला झोप मिळत नसे. डोळ्यांखाली काळी वर्तुळं पडू लागली. एका रात्री दिनेश त्रासून म्हणाला, "श्वेता, तुला येत नाही का बाळ झोपवायला? मला सकाळी ऑफिसला जायचं असतं. माझी झोप खराब झाली की माझा मूड बिघडतो." श्वेताने थकल्या आवाजात उत्तर दिलं, "दिनेश, मी प्रयत्न करतेय, पण ती शांत होत नाही. मला अजून नीट शिकायचं आहे." दिनेश कपाळावर आठ्या घेऊन झोपायला वळला. "मला काही फरक पडत नाही. उद्या महत्त्वाचं काम आहे. मला त्रास नको." श्वेताला तेव्हा जाणवलं, मी एकटी आहे. बाळ आणि मी, एवढंच माझं जग झालं. दिवसेंदिवस तिची तब्येत बिघडू लागली. अंगात ताकद उरली नव्हती. भूक लागत नसे. डोकं कायम जड. तरीही शांताबाईंच्या अपेक्षा वाढत होत्या. "आम्ही काय नाही सांभाळलं मुलं? आमच्या वेळेस कोण मदत करत होतं? तू का एवढं रडगाणं गाते आहेस?" हे टोमणे श्वेताच्या जखमेवर मीठ चोळत होते. एकदा शेजारीण मंजुळाताई घरी आल्या. त्यांनी श्वेताचं फिकट चेहऱ्यावरचं थकलेपण पाहिलं.
अगं श्वेता, नीट आहेस ना? खूपच थकलेली दिसतेस. श्वेताच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिने काही बोललं नाही. मंजुळाताई हसून म्हणाल्या, पहिलं बाळ आहे ना, सगळ्यांना अवघड जातं. मी पण खूप त्रासली होते. पण बघ, हळूहळू तुला जमायला लागेल. स्वतःवर विश्वास ठेव. त्या शब्दांनी श्वेताला क्षणभर दिलासा मिळाला. पण तो क्षण अल्पकाळच होता. कारण घरातली परिस्थिती कायम तशीच होती. श्वेताला आधी वाटलं होतं, किमान दिनेश तरी माझा आधार बनेल. पण दिनेशवर ऑफिसचं काम, आईच्या अपेक्षा, घरचा ताण सगळं एकत्र आलं होतं. तो लहान-सहान गोष्टींवर चिडचिड करू लागला. बाळ रडलं की राग काढायचा. जेवणात उशीर झाला की नाराजी दाखवायचा. श्वेताच्या त्रासाला तो बहाणे समजायचा. एके दिवशी त्याने थेट सांगितलं, श्वेता, मी दिवसभर काम करून आलो की घरात शांतता हवी. तुझं आणि बाळाचं नाटक ऐकून मला नकोसं वाटतं घरी यायला. हे ऐकून श्वेताचं मन पूर्णपणे तुटलं. रात्रभर जागून ती स्वतःशीच बोलत राहायची, मी एवढी वाईट आई आहे का? मला बाळाला शांत करता येत नाही. आईसारखं कोणी इथे नाही. वहिनी, बहीण नाहीत. मी एकटीच या काळोखात अडकलेय. ती खिडकीतून बाहेर पाहायची. आकाशातला चंद्र तिला आईची आठवण करून द्यायचा. आई जवळ असते तर किती बरं झालं असतं. ती माझ्या अंगावर हात ठेवून म्हणाली असती, सगळं ठीक होईल. हळूहळू श्वेताचं वजन कमी होऊ लागलं. केस गळायला लागले. चेहऱ्यावर तेज राहिलं नाही. तिच्या मनात सतत भीती, असहाय्यता आणि अपराधीपणाचं वादळ गोंगावत होतं. बाळाला जेव्हा रडायला सुरुवात व्हायची, तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी यायचं. मी तिला का शांत करू शकत नाही? मी खरी आई आहे का? पण घरात कुणालाच तिचं दुःख दिसत नव्हतं. एका रात्री बाळ खूप रडत होतं. श्वेता हातपाय मारून शांत करण्याचा प्रयत्न करत होती. शांताबाई बाहेर आल्या. अगं, आम्ही नाही का मुलं वाढवली? इतकं नाटक नाही केलं. तुला जमत नाही म्हणून घरात सगळ्यांना त्रास. त्या शब्दांनी श्वेताच्या डोळ्यातून अश्रू गळाले. तिला म्हणायचं होतं, आई, मला खूप थकायला होतं, मदत हवी आहे. पण ओठांवर शब्द आले नाहीत. श्वेताला जाणवलं, ती हळूहळू कोसळते आहे. तिचं शरीर थकतंय, मन हरतंय, आत्मविश्वास ढासळतोय. रोज सकाळी आरशात पाहताना तिला स्वतःचीच भीती वाटायची. ही मीच आहे का, की कुणीतरी परकी, जी हसणं विसरली आहे? श्वेताचं आयुष्य आता एकाच गोष्टीभोवती फिरत होतं, बाळाचं रडणं. सकाळपासून रात्रीपर्यंत बाळ हातात घेतल्याशिवाय तिच्या आयुष्याला काही अर्थ उरला नव्हता. ती जेवण बनवायची, भांडी घासायची, कपडे वाळत घालायची. पण सगळं करताना हातात बाळ असायचं. अंगावर घामाच्या धारांचा ओघळ, डोळ्यांत न झोपल्याने लालसरपणा, केस विस्कटलेले. शेजारीण मंजुळाताई एकदा पाहून म्हणाल्या, "अगं श्वेता, तुला जरा आराम हवा आहे. असं सतत चालत राहिलं तर तू कोसळशील." पण श्वेता फक्त थकलेलं स्मित करून म्हणाली, "आराम? कुठे मिळतो आराम मला? दिनेश ऑफिसमधून परत आला की त्याच्या डोळ्यांत फक्त त्रास दिसायचा. घरात आलो की शांतता नाही. बाळ सतत रडतं. तुला काही येतं का नाही बाळ सांभाळायला?" श्वेताचं मन दुखायचं. ती विचारायची, "मी एवढं करत आहे, तरी माझ्यावरच दोष? माझा कसूर कुठं?" पण आवाज दाबून ती फक्त म्हणायची, "मी प्रयत्न करतेय दिनेश. बाळ अजून खूप लहान आहे ना." दिनेशला मात्र तिचं बोलणं बहाणा वाटायचं. "तुला जमलं पाहिजे. माझी आई एवढं करायची. मी लहान होतो तेव्हा वडिलांना कधी त्रास नाही झाला." हे ऐकून श्वेता आणखीनच कोसळायची. तिच्या डोळ्यांत न राहवता पाणी येई. पण दिनेश वळून झोपून जाई. शांताबाई दररोज नवे उपदेश द्यायच्या. "बाळाला अंगावर झोपव, रडणं थांबेल. जास्त दूध नको देऊ, पोट दुखेल. आम्ही काय मुलांना नाही का सांभाळलं?" त्यांचं बोलणं मदतीसारखं नसून दोषारोपासारखं असायचं. एकदा तर शांताबाई म्हणाल्याच, "श्वेता, एवढं जर नसेल जमत तर आई कशाला झालीस?" त्या शब्दांनी श्वेताच्या हृदयाला घाव बसला. तिने मनाशी ठरवलं, मी बोलणार नाही. मला कोणी ऐकणारच नाही. श्वेता आरशात पाहायची. थकलेला चेहरा, डोळ्यांखाली काळी वर्तुळं, चेहऱ्यावर तेज नाही. ही मी आहे का, की कुणीतरी परकी, जी स्वतःला ओळखेनाशी झाली आहे? तिच्या मनात सतत प्रश्न गोंगावत राहायचे. मी चांगली आई नाही का? माझ्याकडून इतकी चूक का होते? जर मी नाही सांभाळू शकले तर बाळाचं काय? रात्रभर बाळाच्या रडण्यासोबत तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहायचे. तिच्या शरीरानेही साथ सोडली होती. वारंवार अंगदुखी, डोकेदुखी, भूक लागत नसे. दूधही नीट उतरत नव्हतं. श्वेताला अपराधीपणा वाटायचा. माझ्या अंगामुळे माझ्या मुलीची भूक भागत नाही. मुलीला भूक लागते. मी कसली आई? थकवा आणि झोपेअभावी श्वेताच्या मनात चिडचिड जमा होऊ लागली. बाळ सतत रडू लागलं की ती स्वतःलाच ओरडायची, "शांत हो ना गं, मला नाही जमत तुझं." बाळाच्या डोळ्यांतले निरागस अश्रू पाहून तिला आणखी अपराधी वाटायचं. माझ्या रागाने बाळ घाबरत असेल का? मी खरंच वाईट आई आहे का?
घरात सगळे आपापल्या कामात मग्न असायचे. शांताबाई स्वयंपाक, पूजा यात रमायच्या. दिनेश ऑफिस, मोबाईल आणि मित्र यात व्यस्त असायचा. श्वेता मात्र दिवसभर बाळासोबत एकटी. कुणाशी बोलायला नव्हतं. जरा कुणी विचारलं की कशी आहेस, तर तिच्या ओठांवर बनावटी हसू आणायची. पण आतून तिला वाटायचं, कोणी खरंच माझं ऐकणार आहे का? श्वेता दररोज आई सुमनला आठवायची. आई असती तर रात्री उठून माझ्यासोबत बसली असती, बाळाला धरलं असतं, माझ्या डोक्यावर हात ठेवून म्हणाली असती, बाळा, सगळं नीट होईल. पण आता अंतर होतं. आई दूर होती. फोनवर बोलली तरी श्वेता तिचा खरा त्रास सांगत नव्हती. आई काळजी करेल म्हणून मी शांत राहते. पण मनातली व्यथा मात्र वाढतच होती. हळूहळू श्वेताच्या मनात भीती घर करू लागली. जर मी बाळ नीट वाढवू शकले नाही तर काय होईल? जर दिनेश माझ्यावरून पूर्णपणे नाराज झाला तर? ती स्वतःवरच शंका घेऊ लागली. रोजच्या अपमानांनी, चिडचिडीने, झोपेअभावी ती नैराश्याच्या गर्तेत जाऊ लागली. कधी कधी ती बाळाला कुशीत घेऊन खिडकीबाहेर पाहायची आणि विचार करायची, किती बरं झालं असतं जर मी कायम माहेरी राहिले असते. तिथे कमीत कमी लोक माझ्यासोबत होते. दिनेश म्हणाला होता की आम्ही सांभाळू बाळाला, मदत करू. पण तो नुसता चिडचिड करतो. एका रात्री बाळ प्रचंड रडत होतं. श्वेता अनेक तास झोपली नव्हती. तिने बाळाला शांत करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला. अंगावर घेतलं, दूध दिलं, लोरी म्हणाली. पण बाळ शांत झालं नाही. दिनेश त्रासून उठला. "श्वेता, काहीतरी कर. मला उद्या मीटिंग आहे. मी वेडा होतोय." श्वेताच्या डोळ्यांतून पाणी आलं. ती ओरडलीच, "मी काय करू दिनेश? माझ्याही हातात नाही हे. मी दमलेय, थकलेय. मला काही कळत नाही." तो तिला ओरडून दुसऱ्या खोलीत झोपायला गेला. श्वेता मात्र बाळाला कुशीत घेऊन बसली. तिला वाटलं, मी अपयशी आहे. बाळाला सुख देऊ शकत नाही. घरात शांतता देऊ शकत नाही. त्या क्षणी ती मनातून पूर्णपणे कोसळली. त्या रात्री तिच्या मनात एकच आवाज घुमत राहिला, "श्वेता, तू काही नाही करू शकत. तू हरलीस. तू चांगली आई नाहीस. तुझ्यामुळे सगळे त्रासले आहेत." ती डोळे मिटून रडत बसली. बाळ मात्र तिच्या अंगावर शांत झोपलं होतं. जणू तिच्या वेदना समजून घेत होतं. श्वेताची अवस्था दिवसेंदिवस खालावत होती. ती जेवण नीट करत नसे, बोलत नसे. फक्त बाळाच्या गरजेसाठी जगत होती. दिनेशलाही ती बदललेली दिसत होती. पण तो स्वतःच्या चिडचिडीतून बाहेर येऊ शकत नव्हता.
शांताबाईंचे टोमणे मात्र कायम होते. श्वेताची आई सुमन काही दिवसांपासून मुलीच्या आवाजातील थकवा ओळखत होती. फोनवर श्वेता फारसं बोलत नसे. तिचं सगळं ठीक आहे, असं उत्तर ऐकूनही आईचं मन शांत होत नव्हतं. एके दिवशी ती अचानक न सांगता सासरी आली. दरवाजात श्वेताला पाहिलं तेव्हा आईचं मन पिळवटून गेलं. थकलेली, सुकलेली, डोळ्यात न झोपल्यामुळे आलेला लालसरपणा. ती मुलगी तिचीच का, असा प्रश्न आईच्या मनात उभा राहिला. श्वेता, बाळा, हे काय झालं तुला? आईच्या मिठीत श्वेता कोसळली. महिन्याचा दाब एका क्षणात बाहेर फुटला. सासूबाई शांताबाई थोड्या नाराजीने म्हणाल्या, अहो सुमनबाई, आता तुम्ही आलात ते बरं झालं. तिला आम्ही किती समजावलं, पण हिचं बाळ सतत रडतं. काम काहीच जमत नाही. आम्ही थकलो आहोत. आईने काही उत्तर दिलं नाही. तिला ठाऊक होतं, टोमणे मारणं सोपं, पण प्रत्यक्षात सांभाळणं अवघड आहे. तिने शांतपणे फक्त श्वेताला घट्ट पकडलं. दिनेशही आईच्या बाजूने उभा होता. आई बरोबरच बोलते. श्वेताला काही जमत नाही. मीही रोज ऑफिसमधून थकून येतो. घरी शांतता मिळत नाही. सुमनच्या डोळ्यांत राग नव्हता, पण तीव्र वेदना होती. मुलं वाढवणं म्हणजे एकट्याची जबाबदारी नाही दिनेश. ही तुझीही जबाबदारी आहे. सुमन पुढचे काही दिवस सासरीच राहिली. ती सकाळी उठून बाळाला आंघोळ घालायची. श्वेताला झोप काढायला सांगायची. रात्री बाळ रडलं तर स्वतः उठून तिला मदत करायची. श्वेताच्या अंगावरचा भार थोडासा हलका झाला. तिने बऱ्याच दिवसांनी समाधानाची झोप घेतली. एका रात्री श्वेता आईला म्हणाली, आई, मी अपयशी आहे असं वाटायचं मला. बाळाला सांभाळता येत नाही. घरच्यांना माझ्यामुळे त्रास होतो. मी खूप वाईट आई आहे. आईने तिच्या केसांतून हात फिरवला. अगं श्वेता, असं कधी म्हणू नकोस. आई होणं सोपं नाही. सगळ्यांना अवघड जातं. तुला फक्त साथ हवी होती, जी इथे मिळाली नाही. पण तू वाईट आई नाहीस. तू शिकते आहेस. हे ऐकून श्वेताच्या डोळ्यांतून ओघळणारे अश्रू आता हळूच थांबले. काही दिवसांनी आईने ठरवलं, मी श्वेताला परत माहेरी घेऊन जाते. इथे राहून ती अजून तुटत जाईल. शांताबाई नाराजीने बोलल्या, हं, हवं तसं करा. पण कायमचं तिथे बसू नका. दिनेश गप्प होता. त्यालाही जाणवत होतं की श्वेताची तब्येत खालावत चालली आहे. पण त्याने आपल्या मनातील अपराधीपणाला शब्द दिले नाहीत. माहेरी आल्यावर श्वेताला जणू नवा श्वास मिळाला.
आई सुमन, वहिनी, बहीण सगळ्यांनी पुन्हा तिच्याभोवती काळजीचं कवच तयार केलं. आई म्हणाली, "तू फक्त बाळाला आणि स्वतःला बघ. बाकी आम्ही आहोत." आरती कामात मदत करायची. प्रिया बाळाला सोबत खेळवायची, तिला हसवायची. श्वेताच्या मनावरचं धुकं जरा जरा सरकू लागलं. तिचं आरोग्य हळूहळू सुधारू लागलं. नियमित झोप मिळू लागली. भूक परत वाढली. चेहऱ्यावरचं तेज हळूहळू परत आलं. महिन्याभरात श्वेता बरीच सावरली. एका दिवशी तिने आईला सांगितलं, "आई, आता मला बाळाचं रडणं भीतीदायक वाटत नाही. मी शांत राहते, तिला धरते आणि हळूहळू ती शांत होते." आई हसून म्हणाली, "बघ, आत्मविश्वास आला की सगळं जमायला लागतं. फक्त तुला वेळ हवा होता." दरम्यान दिनेशही एकदा माहेरी आला. त्याने श्वेताला पाहिलं. तिच्या डोळ्यांत थोडा आत्मविश्वास दिसत होता. बाळही तिच्या अंगावर शांत झोपलं होतं. दिनेशच्या मनात अपराधीपणा आला. मी एवढा कठोर का झालो? माझी जबाबदारी मी तिच्यावर ढकलली. तिचं ऐकलंच नाही. त्याने श्वेताला हळूच सांगितलं, "माफ कर श्वेता. मला आता कळतंय तू किती त्रासली होतीस. मी तुझ्यासोबत उभं राहायला हवं होतं." श्वेताच्या डोळ्यांत पुन्हा पाणी आलं. पण यावेळी त्यात दुःख नव्हतं, तर एक हलकासा दिलासा होता. आई सुमनने दोघांना बसवून सांगितलं. बाळ वाढवणं म्हणजे फक्त आईचं काम नाही. बापाची जबाबदारी तितकीच असते. आणि घरच्यांनी मदत केली नाही तर आईचं मन तुटतं. श्वेताने जे सहन केलं ते कुठल्याही स्त्रीने सहन करायला नको. दिनेशने मान डोलावली. "आई, खरं आहे. मी बदलतो. आता पुढे श्वेताच्या पाठीशी उभा राहीन." श्वेता आता हळूहळू नव्या उभारीने पुढे जात होती. बाळाच्या छोट्या हसण्यात तिला आधार मिळत होता. आईच्या शब्दांनी आत्मविश्वास परत जागा झाला होता. नवऱ्याच्या कबुलीमुळे तिच्या मनात थोडी शांतता आली होती. ती मनाशी म्हणाली, "हो, आपलं आयुष्य सोपं नाही. पण मी एकटी नाही. मला स्वतःसाठी उभं राहावं लागेल. बाळासाठी, माझ्यासाठी." एका संध्याकाळी श्वेता बाळाला अंगावर घेऊन अंगणात बसली होती. संध्याकाळचा वारा हलक्या झुळुकांनी झाडांची पानं हलवत होता. बाळ हसत होतं, तिच्या केसांना हात लावत होतं. त्या क्षणी श्वेताने डोळे मिटून दीर्घ श्वास घेतला. हे जगणं माझं आहे. यात अडचणी येतील. पण मी कोसळणार नाही. मी लढेन. आई दाराशी उभी होती. तिच्या चेहऱ्यावर अभिमानाची स्मितरेषा होती. तिच्या मुलीने पुन्हा स्वतःला सावरलं होतं.
ही फक्त श्वेताची गोष्ट नाही. अनेक आई बाळंतिणी अशा परिस्थितीतून जातात. त्यांना केवळ साथ, समजूतदारपणा आणि थोडा वेळ हवा असतो. आईची साथ, नवऱ्याची जबाबदारी आणि घरच्यांचा आधार हे मिळालं तर कोणतीही स्त्री डिप्रेशनमधून बाहेर येऊ शकते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.